गॅस सिलेंडर शंभर रुपयांनी स्वस्त झालेला आहे मित्रांनो. तर पी एम मोदी यांनी जागतिक महिला दिनाच्या दिवशी अनाऊन्समेंट केलेली आहे की सिलेंडरची प्राईज ही शंभर रुपयांनी कट आणि जी उज्ज्वला योजनेमध्ये जी सबसिडी मिळत होती तीनशे रुपयाची ती सुद्धा आता एक वर्षासाठी एक्सटेंड करणार आहेत. म्हणजे जवळपास सहाशे ते सातशे रुपये सहाशे काहीतरी रुपये पडेल, ठीक आहे, उज्ज्वला योजनेअंतर्गत. आणि असं आता नऊशे अडुसष्ट रुपये दाखवते, तुम्ही चेक करू शकता ऑनलाईन पोर्टलवर. एक नंबर टाका आपला गॅसचा, ठीक आहे, जो काय आहे कंपनीचा, तिथं नऊ नाईन सिक्स्टी एट दाखवत आहे. तर मे बी आज अनाऊन्समेंट झाली तर मला वाटते की उद्यापासून रिफ्लेक्ट होऊ शकते. तर आठशे अडुसष्ट रुपये दाखवायला पाहिजे. तीस रुपये घरी आणून द्यायचे घेते हंडा आणून घरी, नाही तर देऊच नाही म्हणते कोणालाही बोंबला. तर अशा पद्धतीच्या गोष्ट आहेत. तर आपण नऊशे रुपये पकडून चालू, आठशे अडुसष्ट होईल म्हणजे नऊशे रुपये, ठीक आहे. आता नऊशे अडुसष्ट प्लस तीस पकडू, तीस चाळीस हजार रुपये पकडू. तर अशा पद्धतीनं प्राईसमध्ये कट केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की गरीब गोरगरीब जनतेला थोडासा एक चांगला गोष्ट देऊ म्हणून. पण आता रेट एवढे वाढवले आधीपासून, कसा शंभर रुप शंभर रुपये वाढवणे आणि वीस रुपये कमी करणे, तर हे एक पटत नाही गोष्टी. पण आता आहेत, आता रेट ऑफ इन्फ्लेशन आपण काही महागाई समजू, बहुत बरेच याच्यावर बोलण्यासारखे खूप काय आहे. पण आता हे सध्या हे जे बातमी आहे तर हे लक्षात घ्या, उद्यापासून अंमलात येऊ शकते, उद्यापासून शंभर रुपये कमी. आता जेवढे झालं तेवढा तरी कमी, अशी परिस्थिती आहे. कुणी अनाऊन्समेंट करताय की आपण रेट खूप याच्यापेक्षाही कमी करू वगैरे, पण डिपेंडिंग ऑन, पण एक जर याच्यावर जर आपण शैक्षणिक दृष्टिकोनातून आणि इकॉनॉमिक्सच्या दृष्टिकोनातून बोलला तर हे जे गॅस सिलेंडर किंवा कोणताही हे जे गॅस आहे हे जीवाश्म इंधन याच्यामध्ये ते फॉसिल फ्युअल्स आणि फॉसिल फ्युअलचा साठा जो आहे दिवसेंदिवस कमी होत आहे. तर indirect directly proportional to the price, ठीक आहे. द आणि डिमांड आणि सप्लायवर यांच्या किमती कमी जास्त होत राहतात. आंतरराष्ट्रीय मार्केट वगैरेचा हा विषय आहे. तर प्राईस दिवसेंदिवस वाढतच राहील. त्याच्यापेक्षा आपण जर मुफ्त बिजली योजना वगैरे आहे, सोलर सगळ्यात जास्त आजकाल वापरण्यात येण्याजोगं आहे, सोलर पॅनल लावून टाकायचे. सौर ऊर्जेवर बहुत काही गोष्टी चालू शकतात, depending upon you your usage. दोन किलोवॅट लावता का पाच किलोवॅट, त्याच्यावर जर काही तुम्ही मॅक्झिमम उपकरणं चालवत असाल तर तुमचा घराचा कॉस्ट एक हाऊसहोल्डचा कमी होऊ शकते. तर हा माझा एक वैयक्तिक मुद्दा आहे, ठीक आहे. आणि असेच व्हिडिओ माहितीस्पर बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.